नमस्कार, मी Amol Pusadkar-कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी मी एका घरी गेलो होतो. ते घर एका डॉक्टरचं होतं. त्यांच्या पत्नीसुद्धा डॉक्टर होत्या. त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांच्या पत्नी बाहेर आल्या आणि त्या मला म्हणाल्या की सर, तुम्ही संघाच्या आहात ना? मी म्हटलं हो. मग त्या म्हणाल्या की माझ्या लहानपणी आम्ही ज्या गावामध्ये राहत होतो त्या गावामध्ये संघाची शाखा लागत होती आणि त्या शाखेमध्ये माझे भाऊसुद्धा जायचे. परंतु शाखेत गेल्यामुळे माझे भाऊच नाही तर त्यांच्यासारख्या त्यांच्या मित्रांवर सुद्धा शाखेचा खूप चांगला परिणाम झाला होता. आम्ही आमच्या घरातून शाखेमध्ये चालणारे खेळ बघायचो, प्रार्थना बघायचो आणि त्याच्यामुळे आम्हालासुद्धा खूप चांगलं वाटायचं आणि आम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटायचा की आमचा भाऊ संघामध्ये जातो. मग त्या पुढे म्हणाल्या की आज मात्र माझे दोन्ही मुलं घरामध्ये मोबाईल खेळत असतात, ते व्हिडिओ गेम खेळत असतात, ते टी व्ही पाहत असतात, ते सिनेमा पाहत असतात. तर याच्यावर काहीतरी उपाय झाला पाहिजे. या मुलांना खेळण्यासाठी संघाची शाखा आपल्या वस्तीमध्ये सुद्धा असायला पाहिजे. ही गोष्ट कोणी म्हटली? त्या बाई काही संघाच्या स्वयंसेवक नाही आहे, परंतु संघ त्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं की माझे भाऊ जसे घडले तसे माझे मुलंसुद्धा घडले पाहिजे. आणि हा संघाच्या कार्याचा एक चमत्कार आहे. म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस आहे, वन विभाग काय करत असतो, काही झाडं हे आपोआप उगवत असतात, परंतु वन विभाग वारंवार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिथे झाडांची घनता कमी आहे तिथे तो नवीन झाडं लावत असतो. आणि याचा उद्देश काय की जंगल हे कायम राहिलं पाहिजे. कालांतराने त्याच्यामध्ये घट होते, त्यामुळे जंगल कायम राहिलं पाहिजे यासाठी वन विभाग दरवर्षी नवीन झाडं लावत असतो. मला याच्यातनं काय सांगाय सांगायचं आहे, सूचित करायचं आहे की तुमच्या आमच्यासारखे जे लोक लहानपणी संघाच्या सायम शाखेमध्ये गेलेले आहे त्यांना त्या सायम शाखेची गंमत मजा काय आहे ती माहिती आहे. <clears throat> आमच्या घरासमोर जेव्हा सायम शाखा लागायची तेव्हा मी फार तर तीन वर्षांचा असेल, परंतु त्या शाखेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर बाल आणि किशोर आणि तरुण स्वयंसेवक यायचे आणि त्यांचा आवाज, त्यांचे हर हर महादेवच्या घोषणा यांनी संपूर्ण परिसर कसा दुमदुमून जायचा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये विहिरीचं पाणी मैदानावर टाकलं जायचं, त्याचा सुगंध यायचा आणि मग कधीकधी एखाद्या वेळेला आमच्यासारख्या लोकांनाही निरोप मिळायचा की आज बैठक आहे, बैठकीला तुम्ही या. आणि मग बैठकीत गेल्यानंतर आगामी कार्यक्रमाची चर्चा व्हायची, कोणी काय करायचं ते काम त्याला दिलं जायचं, ध्वजदंड कोण आणेल, धून कोण आणेल, प्रेस करून कोण आणेल आणि त्याचबरोबर प्रसादाची व्यवस्था कोण करेल, चपलांना रांगेमध्ये कोण ठेवेल, अशा सर्व व्यवस्था छोट्या छोट्या दिल्या जायच्या. आणि त्याचबरोबर किती वाजून किती मिनिटांनी ध्वज लागला पाहिजे, त्याच्या किती आधी आपल्याला उपस्थित राहायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी सांगितल्या जायच्या. आणि याच्यातून स्वयंसेवकांना व्यवस्था कशी करायची, कार्यक्रम कसा करायचा याचं शिक्षण मिळायचं. ज्या वेळेला संपर्काला कोणाच्याही घरी जायचं राहायचं तर मुख्य शिक्षक, कार्यवाह, गणशिक्षक आणि त्याच्यासोबत ज्या गटनायकाच्या गटातील तो बाल स्वयंसेवक, शिशु स्वयंसेवक असेल तो सुद्धा सोबत जायचा आणि त्या निमित्ताने त्या परिवाराशी या सर्वांचा संबंध यायचा. आणि परिवारामध्ये गेल्यानंतर मुख्य शिक्षक, कार्यवाह कसं बोलतात, त्यांना संघाची माहिती कशी देतात, शाखेमध्ये तुमच्या मुलाला रोज पाठवा हे कसं समजावून सांगतात, हे सुद्धा त्याला समजायचं. म्हणजे एक दीप से जले दुसरा, दुसरे से जलते अनेक. एक मुख्य शिक्षक, एक कार्यवाह आपल्यासारखा दुसरा मुख्य शिक्षक कार्यवाह तयार करायचा, गणशिक्षक तयार करायचा, गटनायक तयार व्हायचे आणि यातूनच पुढे संघाचे मोठमोठे अधिकारी संघाला मिळालेले आहे. <clears throat> म्हणजे संघाचं जे बालांचं कार्य आहे हे अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. काही दिवसांपूर्वी मला खामगावचे आपले एक जुने स्वयंसेवक त्यांचा फोन आला आणि त्यांनी या बालकार्यावरची त्यांची चिंता व्यक्त केली. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की ट्युशन क्लासेसच्या जमान्यामध्ये सायम शाखा यांची संख्या बरीच कमी झालेली आहे. पूर्वी जेवढ्या सायम शाखा स्वयंसेवकांनी भरभरून व्हायच्या तसं आता प्रमाण राहिलेलं नाही. परंतु वन विभागाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. संघाचं हे शताब्दी वर्ष आहे. संघ अजून शंभर वर्ष पण चालू शकतो, परंतु त्यासाठी आवश्यकता कशाची आहे? सायम शाखा असण्याची. लहान मुलं संघामध्ये येतात कसे, त्यांना कसं आणल्या जातं? ज्या वेळेला तुम्ही आम्ही बालशाखांमध्ये गेलो त्यावेळेला आम्हाला हिंदू राष्ट्राचा कन्सेप्ट काय आहे माहीत नव्हतं. हिंदू राष्ट्रासाठी आम्ही संघामध्ये आलो हे पण माहीत नव्हतं. पण संघाच्या शाखेमध्ये जाता जाता शाखेमध्ये शिकविले जाणारे गीतं म्हणता म्हणता हळूहळू आमच्यामध्ये परिवर्तन होत गेलं. शाखेमध्ये सप्ताहातनं एक वेळा कुठलेही अधिकारी आले तर ते गोष्ट सांगायचे, देशाबद्दलची, क्रांतिकारकांची, समाजसुधारकांची गोष्ट सांगायचे. या गोष्टी ऐकता ऐकता आणि देशभक्तीने परिपूर्ण असलेले गीतं म्हणता म्हणता स्वयंसेवकांचं मन तयार होत जाते आणि मग तो बाल स्वयंसेवक पुढे किशोर होतो, पुढे तरुण होतो आणि त्यानंतर सुद्धा तो व्यवस्थित अभ्यासामध्ये राहतो, व्यवस्थित सर्व कामांमध्ये राहतो. त्याला अनेक घरी संपर्क कसा करायचा, संघाचा विषय कसा सांगायचा या गोष्टी त्याच्या अंगवळणी पडलेल्या असतात. म्हणजे संघाला कार्यकर्ता मिळतो, पण त्या परिवाराला सुद्धा एक चांगला तरुण मिळतो, एक चांगला तो परिवार सांभाळणारा परिवारातला घटक मिळतो. हे बालांच्या कामाचं यश आहे. <clears throat> आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा संघाचं काम हे असंच चालू राहिलं पाहिजे असं जर वाटत असेल तर बालांचं कार्य झालं पाहिजे, बालांच्या शाखा लागल्या पाहिजे. आता शाखा लावणाऱ्यांची संख्या पण कदाचित कमी असेल. ज्यांना ते खेळ येतात, ज्यांना ते कार्यक्रम घेता येतात, ज्यांना बालांना रवविता येतं, अशांची संख्या जर कमी असेल तर ज्यांनी ह्या शाखा चालवलेल्या आहे आज ते तशा शाखा चालवू शकणार नाही. पण तरीसुद्धा एखाद्या सायम शाखेचं पालकत्व घेऊन सुद्धा आपण त्या शाखेमध्ये उपस्थित राहू शकतो. आपल्या उपस्थितीने सुद्धा त्या सायम शाखा उभ्या राहू शकतात आणि त्या बहरू सुद्धा शकतात. आणि म्हणून संघाच्या कामामध्ये छोट्यातल्या छोट्या बाल स्वयंसेवकाचं मन कसं तयार होतं हे आपण आता पाहिलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की एकेकाळी म्हणजे एकोणीसशे पासष्टमध्ये एकोणीसशे बासष्टमध्ये चीनचं युद्ध झालं, एकोणीसशे पासष्टमध्ये पाकिस्तान चीन युद्ध झालं. त्यावेळेला अशाच एका सीमावर्ती प्रदेशामध्ये संघाची शाखा चालत होती आणि त्या संघाच्या शाखेमध्ये जे बाल स्वयंसेवक होते त्यांना पण शाखेच्या माध्यमातून समजलं की आता आपल्या देशावर पाकिस्ताननी आक्रमण केलेलं आहे. मग त्या सैनिकांसाठी काय मदत करता येईल, तर मग सैनिकांसाठी काही डबा देता येईल का, त्यांच्यासाठी काही खाद्यपदार्थ देता येईल का, सैनिकांना पाणी देता येईल का, काय मदत करता येईल, जे सैनिक पुढे युद्धासाठी समोर जाणार आहेत त्यांच्यासाठी काय मदत करता येईल, अशा पद्धतीची मदत तिथल्या शाखेच्या बालस्वयंसेवकांनी केली. ज्यावेळेला युद्ध संपलं त्यावेळेला तिथल्या सेना अधिकाऱ्यांना त्या बालस्वयंसेवकांची सुद्धा आठवण आली आणि त्यांनी यांना बोलवलं आणि सांगितलं की बा तुम्ही खूप छान मदत केली, बोला तुम्हाला काय पाहिजे. तर त्यातल्या स्वयंसेवकांना विचारल्यावर कोणी तसं काही बोलत नव्हतं. ते म्हणाले की बा आम्हाला शाखेमध्ये शिकवण्यात येतं, आपण संघाचं काम करतो, आपण देशाचं काम करतो, आम्हाला काहीच पाहिजे नाही. तरी त्यांनी सांगितलं की तुम्हाला काही पाहिजे असेल तर तुम्ही मागा, आम्ही तुम्हाला नक्की देऊ. त्या सेनाधिकाऱ्याला वाटलं की हा काहीतरी चॉकलेट मागेल, हा काहीतरी खेळण्याचा बॉल मागेल, फुटबॉल मागेल. तर त्यातला एक छोटा स्वयंसेवक म्हणाला की सर, आम्हाला जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही आपल्या भारतात जे पूर्वी लाहोर होतं, आपल्या भारतात जे पूर्वी रावळपिंडी होतं, ते लाहोर आणि रावळपिंडी आम्हाला द्या. ज्या वेळेला त्या सेना अधिकाऱ्यांनी या छोट्याशा मुलांच्या तोंडून हे वाक्य ऐकले त्यावेळेला तो म्हणाला की हे संघाचं काम हे अतिशय महत्त्वाचं आणि हे राष्ट्रकार्य आहे. एवढ्या लहान मुलांमध्ये जर आपण त्यांना एवढी मोठी गोष्ट शिकवत आहोत तर हे देशासाठी अतिशय उपयुक्त काम आहे. आणि म्हणून संघामध्ये एक गीत आहे, बाल है गोपाल है हम भारत के भाल है. भाल म्हणजे कपाळ, भविष्य. हम भारत के भाल है, पुरुषोत्तम मर्यादाधारी, द्वापर में हम कृष्ण मुरारी, बंदा बैरागी जैसो के तेजस्वी हम लाल है, बाल है गोपाल है. आणि म्हणून हे असं बाल गोपाल या संघाच्या शाखेमध्येच घडत असतात. हे घडले पाहिजे आणि संघ कार्य हे आणखीन वर्ष देशसेवेसाठी सुरू राहिलं पाहिजे. यासाठी बालकार्य, बालांच्या शाखा चालल्या पाहिजे, यासाठी प्रयास करण्याची आवश्यकता आहे. आपल्या संबंधातल्या संपर्कातल्या घरोघरच्या बालांना सुद्धा आपण शाखेमध्ये कधीतरी नेणं, शाखेचं दर्शन त्यांना घडवणं याची पण आवश्यकता आहे. मला असं वाटतं संघ शताब्दी निमित्ताने हाही संकल्प करायला काही हरकत नाही.